सो 13 जुलैला शनी हे वक्री होत आहेत आणि शनी हे 28 नोव्हेंबरपर्यंत वक्री होणार आहेत. म्हणजे जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत शनी हा वक्री असणार आहे. आता वक्री जेव्हा शनी होतो तेव्हा नेमकं आयुष्यात काय परिणाम होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपण प्रत्येक रीलमध्ये सांगितलेलं आहे की यावर्षी किती मोठे चेंजेस झालेले आहेत. जसं शनी हे मीन राशीमध्ये आहेत, म्हणजे शेवटच्या राशीमध्ये, म्हणजे युग परिवर्तन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर राहू हे कुंभ राशीमध्ये आहेत आणि गुरु हे मिथुन राशीमध्ये आहेत आणि अतिचारी आहेत. 2025 पासून ते अतिचारी सुरू झालेले आहे ते 2032 पर्यंत, म्हणजे 2025ला सुरुवात झालेली आहे तर 2032 पर्यंत युग परिवर्तन हे खूप मोठं असणार आहे. जगामध्ये खूप मोठे मोठे परिवर्तन आपल्याला या वर्षांमध्ये पाहायला लागणार आहे. आता तर सुरुवात झालेली आहे आणि त्याच सुरुवातला आता 2025 म्हणजे शनी हे वक्री होत आहेत मीन राशीमध्ये. आता वक्री म्हणजे नेमकं काय, तर एक लक्षात घ्या, वक्री जेव्हा कुठलाही ग्रह होतो तेव्हा खूप साऱ्या गोष्टी परिवर्तन आणतो. म्हणजे असं म्हटलं जातं की आपले पास्ट कर्म जे आहेत, म्हणजे या जन्माचे असतील किंवा पाठीमागच्या जन्माचे असतील, ते आपल्याला कंप्लीट करायचेच असतात. त्यामुळे आपण काही गोष्टी पुन्हा जुन्या गोष्टींकडे येतो आणि त्या कंप्लीट कराव्या लागतात. मग नातेसंबंध असेल किंवा काही गोष्टी आर्थिक रिलेटेड असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात होतात. मग याचबरोबर जगामध्ये काय होणार आहे, तर आर्थिक मंदी तर येणारच आहे, त्याचबरोबर युद्ध होण्यासारखी सुद्धा गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा एक लक्षात घ्या, सूर्यापासून तो दूर असतो पण पृथ्वीपासून त्याचं जे अंतर असतं ते कमी असतं. त्यामुळे जे व्हायब्रेशन असतं पृथ्वीवर शनीचं हे खूप स्ट्रॉंग असतं. त्यामुळे मेष राशीपासून मीन राशीपर्यंत प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये शनी वक्री असल्या कारणाने खूप साऱ्या घडामोडी तुम्हाला आयुष्यात या पाहाव्या लागतील जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत. मग आता सध्या जर तुम्ही पाहिलं असेल तर पत्रिकेनुसार जर तुम्हाला थोडीशी आयडिया असेल किंवा तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजीबद्दल थोडी माहिती असेल तर एक लक्षात घ्या, मंगळ आणि केतू, जसं मी मध्ये सुद्धा सांगितलेली रील, मंगळ आणि केतू हे सिंह राशीमध्ये आहेत. तर सिंह राशीमध्ये बसून त्यांनी अंगारक योग बनवलेला आहे. आणि आता 24 तारखेला मंगळ आणि केतूची डिग्री ही खूप म्हणजे खूप जवळ येणार आहे. त्यामुळे 24 तारखेच्या आधी 4 दिवस आणि नंतर काहीतरी फार मोठ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. अंगारक योग हा जेव्हा अंगारक योग होतो तेव्हा खूप साऱ्या घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतात आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे की युद्ध किंवा काही अशा मोठमोठे प्रॉब्लेम पाहिलेले आहेत की अंगारक योगमुळे. आता शनी जेव्हा वक्री होतो तेव्हा शनी वक्री होतो तेव्हा असं म्हटलं जातं वक्री ग्रह खूप पॉवरफुल असतो, त्याची गती खूप असते, म्हणजे तो इतका स्ट्रॉंग असतो की जरी तो नीच राशीमध्ये असेल तरी त्याची पॉवर इतकी स्ट्रॉंग असते की तो खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो.
मग तुमच्या पत्रिकेमध्ये शनी कुठे बसलाय, कसा बसलाय, याही गोष्टी असतात. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मंगळ हा 28 जुलै नंतर कन्या राशीमध्ये जाणार आहे आणि कन्या राशीमधून तो शनीला बघणार आहे सातव्या दृष्टीने. आता सातव्या दृष्टीने जेव्हा तो बघतो तेव्हा खूप साऱ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात पाहायला मिळतात. जसं आत्ता ते सिंह राशीमध्ये आहे, तर सिंह राशीमध्ये बसून ते आठव्या दृष्टीने शनीकडे बघतात. जेव्हा मंगल आणि शनी, ह्या मंगळ आणि शनीची जेव्हा एक म्हणजे युती म्हणते, त्याला ज्वालामुखी योग म्हणतात. म्हणजे ह्यांची जेव्हा दृष्टीसुद्धा एकमेकांवर पडते तेव्हा खूप अशा ज्वालामुखीसारखे तुम्हाला काही गोष्टी पाहायला मिळतील. खूप साऱ्या गोष्टी ताणतणावाच्या पाहायला मिळतील, काही युद्धाच्या सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि प्रत्येकाच्या राशीनुसार मी तुम्हाला आता प्रेडिक्शन सांगणारच आहे, पण तुम्हाला कळायला हवं की शांततेत डिसिजन घ्यायचे. अतिराग, अति उत्साहाने काही पटकन करायला जाऊ नका. थोडा विचार करून सगळे डिसिजन घ्या, कारण या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात. आता शनी रिलेटेड जी काम आहे, जसं तुम्हाला पाहिलं ते की सिव्हिल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी चांगलं आहे, मॅन्युफॅक्चरिंगवाल्यांसाठी चांगलं आहे, रिसर्चरवाल्यांसाठी चांगलं आहे, पेट्रोलियम किंवा मिनरलची कामं करतात त्यांच्यासाठी चांगलं आहे, ट्रॅव्हलवाल्यांसाठी चांगलं आहे. तर काही गोष्टी चांगल्यासुद्धा घडतील, पण काही गोष्टी थोड्याशा त्रासदायकसुद्धा असू शकतात, ॲज पर तुमचा शनी आणि मंगळ कशा पद्धतीने तुमच्या पत्रिकेमध्ये आहे. पण मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट असेल तर आपल्याला उपाय मात्र करायचे असेल तर मी प्रत्येक राशीनुसार उपाय तर तुम्हाला नक्कीच सांगेन. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे.